नमस्कार. विंदा करंदीकर यांच्या कवितेसह. कवितेचं नाव आहे वेड्याचे प्रेमगीत. येणार तर आत्ताच ये, उद्या तुझी जरूर काय. येणार तर आत्ताच ये, उद्या तुझी जरूर काय. आज आहे सूर्यग्रहण, आज मला तुझा म्हण, उद्या तुझी जरूर काय. बेकारीच्या खुराकावर तुझी प्रीती माजेल ना, सूर्याच्या या तव्यावरती चंद्राची भाकर भाजेल ना. भीतेस काय खुळे पोरी, पाच हात नवी दोरी, काळ्या बाजारात उधार मिळेल. येणार तर आत्ताच ये, उद्या तुझी जरूर काय. सात घटका सात पळे हा मुहूर्त साधेल काय. सात घटका सात पळे हा मुहूर्त साधेल काय. संस्कृतीचे घटिका पात्र दर्यामध्ये बुडेल काय. उद्याच्या त्या अभ्रकाला आज तुझे रक्त पाज, येणार तर आत्ताच ये, उद्या तुझी जरूर काय. अंधाराच्या मांडीवरती जगतील सात, अंधाराच्या मांडीवरती जगतील सात, मरतील सात. आकाश आपल्या डोक्यावर पुन्हा पुन्हा मारील हात. भरल्या दुःखात रडू नये, येणार तर आत्ताच ये, उद्या तुझी जरूर काय, उद्या तुझी जरूर काय. धन्यवाद.